जुन्नर पोलीस ठाणे हद्दीमध्ये नेतवड ते नाणेघाट या परिसरामध्ये व अतिउच्च दाबाचे टॉवर लाईनचं काम चालू आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ कंपनीचे हे काम आहे. त्याकरिता मोठ्या ज्या वायर आहेत त्या वायर त्या टावरला लावलेल्या असतात. त्या टावरचे लाईन ही पुढे पाडगापर्यंत जाऊन त्यातून पुढे भविष्यामध्ये ठाणे आणि मुंबईकरता विद्युत पुरवठा होणार आहे. अशा टावर लाईनचे काम झालेलं असताना काही गुन्हेगारांनी त्या टावर लाईनच्या तारा कापून चोरून नेल्याबाबत फिर्याद जुन्नर पोलीस ठाणे येथे देण्यात आली होती. त्याच आधारे आमचे पोलीस अधिकारी PSI Shinde, PSI Titme, police शिपाई शिंदे आहेत, पोलीस शिपाई पावडे आहेत, यांनी माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, अपर पोलीस अधीक्षक चोपडे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून त्यामधील 5 आरोपी यांना अटक केलेली आहे. ते आरोपी अटक करून त्यांच्याकडून 2 टन ॲल्युमिनियमच्या वायर जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि ते चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेले वाहन तसेच जे मोटरसायकलवर ते पाहणी करण्यासाठी येत होते ते मोटरसायकल या सर्व या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना त्यानंतर माननीय न्यायालयापुढे हजर केले. पोलीस कोठडी रिमांड मिळाली होती. त्यानंतर सध्या आरोपी येरवडा कारागृहामध्ये जमा आहेत. तसेच यातील आणखी एक आरोपी आहेत, त्या आरोपींचा शोध चालू आहे. तसेच त्यांनी ज्या भंगारवाल्यांकडं माल विक्री केला होता त्याचासुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्यांच्यावरसुद्धा कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
आरोपी किती जण आहे टोटल, नावं, पत्ता वगैरे?
याच्यामध्ये एकूण 5 आरोपी आहेत. ते 5 आरोपी आहेत अविनाश लक्ष्मण कोळेकर, हे सर्व चाकणमधले राहणारे आहेत. माधव रोहिदास गीते, आकाश श्रीराम आडे, शिवशंकर मारुती हळदेकर आणि चंद्रशेखर लोटूराम हरिजन हे सध्या सर्व चाकणमध्ये राहतात. ते बाहेरगावचे राहणारे लोक आहेत, मूळ गाव त्यांचं. हे चाकण परिसरामध्ये राहत आहेत. आपल्या परिसरामध्ये रेकी करून त्यानंतर ह्यांनी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत.
हे आरोपी काय पूर्वीचे गुन्हे वगैरे दाखले सराईत वगैरे कसं?
त्यांच्या गुन्ह्याचा आम्ही माहिती घेत आहोत. आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनला या ठिकाणी त्यांच्याबाबत गुन्हे दाखल आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनला नाही, परंतु चाकण वगैरे परिसरामध्ये आम्ही माहिती मागवलेली आहे, त्यांच्याबाबत माहिती घेत आहोत.
यांची चोरी करण्याची पद्धत नेमकी कशी आहे, त्यांनी काय म्हणजे अधिक माहिती दिली का चोरांनी त्यांच्याकडनं? कारण जर आपण पाहिलं तर तो उच्च दाबाची वाहिनी खूप उंच असते, इतक्या उंचावर जाऊन ते कट करणं तसं शक्य नाही.
त्याच्यामध्ये ते काही मुलं त्यांचे आरोपी आहेत, ते एक्सपर्ट आहेत आणि वर चढतात. वर चढून ते कटरच्या साह्याने एक्सा ब्लेड घेऊन जातात आणि त्या माध्यमातून ते कट करतात ॲल्युमिनियमच्या तारा आणि त्यांचे लोक खाली थांबलेले असतात, ते गोळा करून सर्कल करून ते ते घेऊन जातात चोरून.
याच्यामध्ये काही ठिकाणं निश्चित झालीत का, की म्हणजे समजा कबाडवाडी गाव आहे किंवा अशी जी गावं आहेत काही गावं निश्चित झालीत?
हे नाणेघाट परिसरामध्ये.